वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. ओझर येथे जनसेवा मंडळातर्फे गोरगरीब गरजूंसाठी कंबल वाटप. थंडीच्या वाढत्या तीव्रतेच्या पार्श्वभूमीवर ओझर येथील जनसेवा मंडळ यांच्या वतीने गोरगरीब व गरजू नागरिकांना कंबल वाटपाचा उपक्रम राबविण्यात आलाय. समाजातील वंचित घटकांना हिवाळ्यात ऊब मिळावी या उद्देशाने हा उपक्रम आयोजित करण्यात आला. या कंबल वाटप कार्यक्रमात परिसरातील निराधार, वृद्ध, मजूर व गरजू कुटुंबांना प्राधान्य देण्यात आलंय. मंडळाच्या सदस्यांनी प्रत्यक्ष ठिकाणी उपस्थित राहून लाभार्थ्यांना कंबल वितरित केले. थंडीमुळे होणाऱ्या आरोग्य समस्यांपासून संरक्षण व्हावे तसेच मानवतावादी भावनेतून समाजसेवेचा संदेश देण्याचा या उपक्रमाचा मुख्य हेतू असल्याचे मंडळाच्या वतीने सांगण्यात आले. स्थानिक नागरिकांनी जनसेवा मंडळाच्या या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले असून भविष्यातही असे उपक्रम सातत्याने राबवावेत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी प्रतिनिधी साहिल जाधव, ओझर.
अ, मी डॉक्टर संदीप शिंदे, जनसेवा मंडळाचा अ, सदस्य आहे. तर अ, जनसेवा सेवा मंडळाच्या वतीने यावेळेसच्या गरीब गरजूंना दरवर्षीप्रमाणे आम्ही कंबल वाटप अ, केलेलं आहे. अ, तरी रस्त्यावर झोपणारे, इकडं तिकडं झोपणारे, आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्यांना ते अंगावर टाकून देणार आहे आज रात्रीला. आणि आमचं काम हे असंच चालू राहील. अ, जनसेवा हीच ईश्वर सेवा असं आम्ही मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.